जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या जलजीवन मिशन योजनेच्या कामांच्या चौकशीसाठी सोळा जुलैला जिल्हा परिषदेवर धरणे आंदोलन करणार, सभागृहात मुद्दा उपस्थित करणार, आंदोलनात नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी आयोजित केलेल्या सर्वपक्षीय पत्रकार परिषदेतून केले. नंदुरबार जिल्हाभरात जलजीवन मिशन अंतर्गत होत असलेल्या कामांची उच्चस्तरीय चौकशी व्हावी व इतर अनेक योजनांमध्ये झालेला भ्रष्टाचार प्रश्नी सर्वपक्षीय नेत्यांनी रणशिंग फुंकले असून जुलै सोळा रोजी जिल्हा परिषदेवर धरणे आंदोलन करण्याचा इशारा आयोजित करण्यात आलेल्या सर्वपक्षीय पत्रकार परिषदेतून देण्यात आला आहे. आंदोलनात दहा हजार पेक्षा अधिक नागरिक सहभागी होणार असल्याचे सांगण्यात आले. जलजीवन मिशनमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या मुद्द्या लोकसभेत मांडणार आहे, अशी माहिती देत आंदोलनात नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी केले आहे. यावेळी खासदार पाडवी म्हणाले, गत काही कालावधीपासून जिल्हा परिषदेत योजनांमध्ये भ्रष्टाचार व अनियमितता झालेली आहे. जलजीवन सारख्या महत्त्वाकांक्षी योजनेत देखील मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाल्याच्या तक्रारी आहेत. योजनेच्या उच्चस्तरीय चौकशीसाठी सोळा जुलैला आंदोलन करण्यात येणार आहे. आंदोलनात जिल्ह्यातील नागरिकांनी सहभागी व्हावे. सर्वसामान्य नागरिकांची जलजीवन मिशन योजना असल्याने लोकसभेत मुद्दा उपस्थित करू. नंदुरबार नगर परिषदेचा स्व. अटल बिहारी वाजपेयी सभागृहात खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या नेतृत्वाखाली पत्रकार परिषद घेण्यात आली होती. यावेळी माजी आमदार उदयसिंग पाडवी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट राम रघुवंशी, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष जयपालसिंह रावल, शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, काँग्रेसचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक, सामाजिक कार्यकर्ते किरण तडवी आदी उपस्थित होते. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या परिषदेत माजी आमदार उदयसिंग पाडवी यांनी सांगितले की, कुठलाही सण उत्सव, कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होईल अशी परिस्थिती नसताना जिल्हा प्रशासनाने आंदोलन दडपण्यासाठी मनाई आदेश जारी केला होता. आता मनाई आदेश जारी केला तरी आम्ही जेलमध्ये जायला तयार आहोत, असा इशारा दिला. बांधकाम व इतर विभागातील कामांच्या अतिशय महत्त्वाच्या प्रशासकीय मान्यतेच्या मूळ नकला मुख्य कार्यालय व्यतिरिक्त लोकप्रतिनिधींच्या घरून वितरित होत आहेत. कृषी विभागांतर्गत झालेल्या सौरदिव्यांच्या निविदा प्रक्रियेत देखील अनियमितता झाली असून त्याची चौकशी व्हावी.
असे जिल्हा परिषदेचे माजी सभापती तथा शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी सांगितले. कुठलीही योजना जनतेने दिलेल्या करातून राबविण्यात येत असते. योजनेत जनतेची दिशाभूल झालेली आहे. त्यामुळे जोपर्यंत जल जीवन मिशन योजनेच्या कामांची उच्चस्तरीय चौकशी होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहू देऊ, असे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख जिल्हा परिषद सदस्य ॲड राम रघुवंशी यांनी सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार. आज आम्ही सर्व पक्षीय बैठक, आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली, पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये अनेक मुद्दे होते, पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता जलजीवन मिशनचा. आणि जलजीवन मिशन संदर्भात जे जे भ्रष्टाचार झाला आहे, ठेकेदारांना कामे फक्त वीस टक्के झाले असताना बिले त्यांना दिले गेले आहे. आणि गावी गावी अनेक लोकांची तक्रार आहे की जसं त्यांनी रस्ते खोदून ठेवले आहे तरी पाणी येत नाही, पाईपलाईनचं पाईपलाईन करून ठेवली आहे पण स्रोत माहीत नाही, सोर्स माहीत नाही, असे अनेक प्रश्न आहे. तीस चोपन्नचे एक मोठा प्रश्न आहे. हायकोर्टात जे अहवाल सादर करायचं होतं समितीने ते केलं नाही आहे. तसंच कृषी विभागमध्ये जो जिल्हा परिषदच्या कृषी विभागमध्ये जो डीबीटी पद्धतीने जे केलं जातं त्याच्यामध्ये सौर दिवेचं टेंडर काढला गेला आहे, हे ते मोठा प्रश्न आहे, त्याचाही भ्रष्टाचार दिसतोय आम्हाला. आणि जिल्हा परिषदचे एक जनरल असे भ्रष्टाचारचे अनेक प्रश्न आहे, ते घेऊन आम्ही आज एक पत्रकार परिषद घेतली आणि नागरिकांना असो, लोकप्रतिनिधींना असो, सर्वांना आवाहन केलं आहे की सोळा तारखेला मोठी संख्येने आपण सर्वांनी उपस्थित राहावं. तुमची जे जे गावात तक्रार असेल तेही समोर घेऊन यावं, कारण हे जे आहे प्रशासनाला आम्हाला समोर दाखवावं लागेल की हे जे प्रश्न आहे फक्त आता येते असं नाही आहे, की एक दीड वर्षापासून ते चालवत आलं आहे आणि निश्चितपणे ह्याच्यावरती आम्हाला आमचे काही डिमांड आहे, आमचे आम्हालाही काही उत्तर पाहिजे, ते भेटायला पाहिजे. त्यासाठी आम्ही सोळा तारखेला आम्ही सर्व हजर राहणार आहोत. माझं नेतृत्व असेल का असं सांगता येणार नाही, सर्व पक्षीय आहे. जे जे लोकांना त्रास झाला आहे असे लोक फक्त माझ्यापर्यंत नाही आले आहे, सर्व पक्षांचे जे नेते आहेत त्यांच्या समोर आले आहे. आणि म्हणून आम्हाला आज लोकप्रतिनिधीमधून असं वाटतं, गांभीर्य वाटतं की नाही आम्हाला हे प्रशासनासमोर हे विषय मांडावा लागेल. नाही, एक महत्त्वाची सूचना देतो की जे जे माझे वडील माजी मंत्री राहिले होते त्यांच्या कामांचंही श्रेय ते घेत बसले, भले ते धडगावचं सुरवाणीचं एकशे बत्तीस केवीचं असो का तोरणमाळचा रस्ताचं, तर त्यांनी क्रेडिट माणिकराव दादांचे क्रेडिट घेतलं. जेव्हा यांचा राजकीय जन्म झाला नव्हता त्यांचं क्रेडिट घेत बसले हे. तर मला काही जास्त सूचना देऊ नका, तुम्ही तुम्ही आता तुमचे बघा काय करायचं तुम्हाला, पण आम्ही कोणाचं श्रेय चोरणार नाही आहे आणि कामात काय भ्रष्टाचार झाला असेल तर निश्चितपणे चौकशी.